भारतीय रेल्वे हा देशातील एक महत्त्वाचा पायाभूत सेवा क्षेत्र आहे. केंद्र सरकारला सर्वाधिक महसूल देणाऱ्या संस्थांमध्ये भारतीय रेल्वेचा समावेश होतो. देशभर प्रवाशांना जलद, सुरक्षित आणि आरामदायी सेवा देण्यासाठी रेल्वे विभागाने गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणावर आधुनिकीकरण आणि सेवा सुधारणा केली आहे. त्यात वंदे भारत एक्सप्रेस, शताब्दी एक्सप्रेस आणि राजधानी एक्सप्रेस यांसारख्या प्रीमियम गाड्यांचा समावेश झाला आहे. सद्यस्थितीत अनेक प्रवाशांच्या मनात हा प्रश्न आहे की या प्रीमियम गाड्या खाजगी कंपनीच्या मालकीच्या आहेत का? या संदर्भात स्पष्ट माहिती अशी आहे की वंदे भारत एक्सप्रेस, शताब्दी एक्सप्रेस आणि राजधानी एक्सप्रेस या तिन्ही गाड्या पूर्णतः भारतीय रेल्वेच्या मालकीच्या आहेत आणि याचे संचालन देखील भारतीय रेल्वेच करत आहे. वंदे भारत एक्सप्रेस, जी सुरुवातीला ट्रेन 18 या नावाने ओळखली जात होती, ही पूर्णतः भारतात डिझाईन आणि विकसित करण्यात आलेली स्वदेशी गाडी आहे. चेन्नई येथील इंटिग्रल कोच फॅक्टरी ICF मध्ये या गाडीची निर्मिती करण्यात आली आहे. मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत विकसित झालेल्या या गाडीची मालकी भारतीय रेल्वेकडे आहे आणि ती कोणत्याही खाजगी कंपनीशी संबंधित नाही. शताब्दी एक्सप्रेसची सुरुवात 1988 मध्ये झाली, तर राजधानी एक्सप्रेसचे संचालन 1969 पासून सुरू आहे. या दोन्ही गाड्या देशातील प्रमुख शहरांना जलद आणि आरामदायी सेवा देण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आल्या. या गाड्यांचे तिकीट बुकिंग, देखभाल, व्यवस्थापन आणि संचालनाची जबाबदारी संपूर्णतः भारतीय रेल्वेच्या विविध विभागांकडे आहे. अनेकदा असे समज होते की या प्रीमियम गाड्यांचे संचालन खाजगी कंपन्यांकडून केले जाते. मात्र प्रत्यक्षात वंदे भारत, शताब्दी आणि राजधानी एक्सप्रेस या सर्व गाड्या पूर्णपणे भारतीय रेल्वेच्या मालकीच्या आहेत आणि त्या केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली कार्यरत आहेत. भविष्यात काही गाड्यांच्या संचालनासाठी खाजगी सहभागांचा विचार केला जाऊ शकतो. मात्र सध्या तरी या प्रमुख गाड्या संपूर्णतः सरकारी मालमत्तेत असून देशवासियांच्या सेवेसाठी कार्यरत आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.